सर्व विद्यार्थ्यांचे शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपवर हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, मी नितीन रोहकले. आपण इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षा, जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा, सैनिक स्कूल सातारा या सर्व परीक्षांची तयारी आपण या ग्रुपच्या माध्यमातून मुलांना करत आहोत. आजच्या तासिकेत आपण इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेतील विषय गणित यातील घटक आहे दहा अंकापर्यंतच्या संख्यांचे वाचन व लेखन कशा पद्धतीने करता येईल याविषयीचा घटक मुलांनो आपण आजच्या तासिकेत अभ्यासणार आहोत. चला तर मुलांनो, आजच्या तासिकेतील घटकाला आता आपण या ठिकाणी सुरुवात करणार आहोत. तर या ठिकाणी हा घटक आहे दहा अंकापर्यंतच्या संख्यांचे वाचन व लेखन. यामध्ये आपल्याला संख्यांचे वाचन आणि लेखन करत असताना संख्यांचे जे स्थान असतात हे स्थान अतिशय महत्त्वाचे असतात. या संख्यांच्या स्थानाचा वापर करून आपण या ठिकाणी संख्येचं वाचन आपणास या ठिकाणी करायचं असतं. मुलांनो, जेव्हा आपण कोणतीही संख्या लिहिली तर त्या संख्येमध्ये उजवीकडील जे स्थान असतं तर उजव्या बाजूला एकक हे स्थान असतं. उजव्या बाजूच्या शेजारी दशक, शतक, हजार, दश हजार, लक्ष, दशलक्ष, कोटी, दशकोटी आणि अब्ज अशा पद्धतीने संख्यांची स्थानं त्या ठिकाणी मुलांनो आलेली असतात. तर या स्थानांचा विचार करून मुलांनो आपल्याला संख्यांचं वाचन आणि लेखन करता येणं आवश्यक आहे. या ठिकाणी एका संख्येचं लेखन मुलांनो मी या ठिकाणी करत आहे. या ठिकाणी जर मी एक संख्या लिहित आहे मुलांनो, या ठिकाणी एक संख्या लिहिलेली आहे, तर या संख्येचं वाचन करत असताना सात हा एकक स्थानी आहे, त्यानंतर दोन हा दशक स्थानी आहे मुलांनो, तीन हा शतक स्थानी आहे, चार हा हजार स्थानी आहे आणि एक हा दश हजार स्थानी आहे. आणि या ठिकाणी वाचन करताना सुरुवातीचे उजव्या बाजूचे तीन अंक एकक, दशक, शतक हे तीन अंक सोडले झाल्यानंतर त्या ठिकाणी आपण स्वल्पविराम द्यायचा असतो. तर स्वल्पविराम दिल्यानंतर आपल्याला संख्यांचं वाचन करणं सोपं जात असतं. तर या ठिकाणी जी संख्या आपल्याला दिसत आहे तर या संख्येत चौदा आणि चौदाचं स्थान हजार आहे, म्हणून चौदा हजार तीनशे सत्तावीस ही संख्या या ठिकाणी मुलांनो आपणास दिसत आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला संख्यांचे वाचन करत असताना जेव्हा संख्यांमधील अंक वाढतात त्यानुसार संख्येचं आपल्याला वाचन देखील करता आलं पाहिजे. आता या ठिकाणी मी एक संख्या लिहित आहे. या संख्येचं वाचन काय होईल हे तुम्ही चॅटच्या माध्यमातून तुमचं उत्तर मुलांनो पाठवायचं आहे. पहा, या ठिकाणी एक संख्या मी लिहिलेली आहे. या संख्येचं वाचन करत असताना काय वाचन करता येईल हे तुम्ही चॅटच्या माध्यमातून तुमचं उत्तर पाठवायचं आहे. चला तर विद्यार्थ्यांनो, तुमची उत्तरं तुम्ही चॅटच्या माध्यमातून या संख्येचं वाचन आपण कशा पद्धतीने करू शकतो हे तुम्ही मुलांनो चॅटच्या माध्यमातून पाठवायचं आहे. आणि संख्येचं वाचन करता येण्यासाठी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सुरुवातीचे जे तीन घरं आहेत, एकक, दशक, शतक, हे तीन घर झाल्यानंतर स्वल्पविराम द्यायचा. म्हणजे सुरुवातीला उजव्या बाजूला तीन घरं सोडायचे, त्यानंतर दोन दोन घराचे गट पाडायचे. हजार आणि दश हजारचा एक गट झाला म्हणून या ठिकाणी स्वल्पविराम द्यायचा. आता या ठिकाणी या संख्येचं वाचन आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. या ठिकाणी कोमलने या संख्येचं वाचन करून तिचं उत्तर या ठिकाणी तिने पाठवलेलं आहे. चला, इतर मुलांनी देखील या संख्येचं वाचन काय येऊ शकतं हे तुम्ही पाठवायचं आहे. पहा विद्यार्थ्यांनो, ही जी संख्या आहे या संख्येचं जर आपण वाचन करणार असाल तर या संख्येचं वाचन अशा पद्धतीने आपण करू शकतो. चार लक्ष. पहा, चार लक्ष का, तर जेव्हा आपण स्वल्पविराम दिले, एकक, दशक, शतक, तीन घरं सोडून स्वल्पविराम दिले, त्यानंतर हजारची दोन घरं आणि पुढचं जे घर आहे चार हे लक्षच्या घरात येते म्हणून चारला लक्ष म्हणायचं. त्यानंतर पुढची जे दोन घरं आहे छत्तीस, छत्तीस हे हजारचं घर आहे म्हणून चार लक्ष छत्तीस हजार, चार लक्ष छत्तीस हजार दोनशे दहा. अशा पद्धतीने मुलांनो आपण या संख्येचं वाचन करू शकतो. या ठिकाणी मयुरेश कोमल या विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर पाठवलेलं आहे. चला, यानंतर पुढची जी संख्या आहे ती संख्या आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्या संख्येचं देखील मुलांना तुम्हाला वाचन करून तुमचं उत्तर या ठिकाणी चॅटच्या माध्यमातून पाठवायचं आहे. यानंतर पुढची जी संख्या आहे मुलांनो ती संख्या या ठिकाणी मी लिहित आहे.
आता या ठिकाणी जी संख्या लिहिलेली आहे या संख्येचं वाचन करणं आपल्याला सोपं जावं म्हणून विद्यार्थ्यांनो आपण लक्षात ठेवायचं, उजव्या बाजूचे एकक, दशक, शतक हे तीन घरं सोडून या तीन अक्षरां तीन संख्यांचा एक गट करायचा. त्यानंतर हजार सांचे जे अंक आहेत त्यांचे दोनचा गट होईल आणि पुढे देखील दोनचा गट, म्हणजे सुरुवातीला तीन अंकांचा गट, नंतर दोन अंकांचा गट आणि नंतर परत प्रत्येक वेळेस दोन दोन अंकांचा गट आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. आता या ठिकाणी जर आपण पाहिलं मुलांनो, हा जो गट आहे एकवीस, एकवीस हे लक्षच्या घरातील येत आहे, म्हणून याचं वाचन आपण एकवीस लक्ष एकवीस लक्ष त्यानंतर सतरा हजार एकवीस लक्ष सतरा हजार पाचशे तेवीस अशा पद्धतीने या संख्येचं वाचन मुलांनो आपण करू शकतो. तर या ठिकाणी या संख्येचं वाचन एकवीस लक्ष सतरा हजार पाचशे तेवीस, म्हणजे मुलांनो संख्यांमध्ये जर आपण स्वल्पविरामचा वापर केला तर आपल्याला मोठी संख्या जरी असेल तरी आपण त्या संख्येचं वाचन योग्य पद्धतीने करू शकतो. या ठिकाणी आदिती आणि कोमल या दोन विद्यार्थिनींनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, या संख्येचं अंकात आणि अक्षरात देखील तुम्ही मुलांनो लेखन करून घ्यायचं आहे. यानंतर आजच्या तासिकेतील पुढची संख्या या ठिकाणी मी तुम्हाला पाठवत आहे, त्या संख्येचं देखील तुम्ही वाचन करायचं आहे. मनीषने देखील संख्येचं वाचन योग्य पद्धतीने पाठवलेलं आहे. मुलांनो, यानंतर पुढची जी संख्या आहे <clears throat> ही या संख्येचं वाचन तुम्ही या ठिकाणी करायचं आहे. या ठिकाणी एक एका संख्येचं मी लेखन केलेलं आहे. या संख्येचं लेखन केल्यानंतर या संख्येचं मुलांना तुम्ही आता वाचन करायचं आहे आणि वाचन करत असताना एकक, दशक, शतक या बाजूचे तीन अंक सोडून द्यायचे आहेत. त्यानंतर हजार आणि दश हजार या ठिकाणचे दोन अंक सोडून स्वल्पविराम आपण देणार आहोत. त्यानंतर लक्ष आणि दशलक्ष या ठिकाणची दोन अंक सोडून आपण या ठिकाणी स्वल्पविराम देऊन संख्येचं वाचन करण्यासाठी संख्येमध्ये स्वल्पविराम दिल्यानंतर आपणास विद्यार्थ्यांनो संख्येचं वाचन करणं सोपं जात असतं. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी ही जी संख्या दिसत आहे या संख्येचं वाचन आता आपण करायचं आहे आणि तुम्ही ही संख्या कशा पद्धतीने वाचू शकता हे चार्टच्या माध्यमातून पाठवायचं आहे.
या ठिकाणी सर्वात डावीकडचा अंक हा कोटी या घरातील अंक आहे, म्हणून हा जो नऊ अंक आहे या नऊला म्हणायचं नऊ कोटी, नऊ कोटी. त्यानंतर पुढचं जे घर आहे लक्षचं आहे आणि लक्षमध्ये दहा लक्ष आहेत, नऊ कोटी दहा लक्ष. पुढे आहे बेचाळीस हजार, नऊ कोटी दहा लक्ष बेचाळीस हजार तीनशे चौतीस, तीनशे चौतीस ही संख्या मुलांनो आपणास या ठिकाणी दिसत आहे. तर अशा पद्धतीने या संख्येचं वाचन आपण या ठिकाणी करू शकतो. विद्यार्थ्यांनी उत्तर पाठवत असताना त्या ठिकाणी सर्वप्रथम मुलांनी आपलं नाव लिहायचं आहे आणि नावानंतर तुमचं जे उत्तर आहे ते चॅटच्या माध्यमातून पाठवायचं आहे. या ठिकाणी वीर, आदिती, त्यानंतर श्रेया, कोमल या विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं उत्तर पाठवलेलं आहे. चला यानंतर विद्यार्थ्यांनो आजच्या तासिकेतील पुढचा जो महत्त्वाचा घटक आहे, पुढची जी संख्या आहे ती संख्या आता आपण पाहणार आहोत. यानंतर पुढची संख्या स्क्रीनवर मुलांना तुम्हाला या ठिकाणी संख्या दिसत आहे. या संख्येचं वाचन कशा पद्धतीने आपणास करता येईल हे तुम्ही चॅटच्या माध्यमातून तुमचं उत्तर या ठिकाणी पाठवायचं आहे. यानंतर पुढची जी संख्या आहे या संख्येचं आपण आता वाचन पाहणार आहोत मुलांनो. या ठिकाणी एका संख्येचं लेखन मुलांनो मी करत आहे. आता या ठिकाणी जी संख्या दिलेली आहे या संख्येचं वाचन मुलांनो आपल्याला या ठिकाणी करायचं आहे आणि या संख्येचं जे वाचन होत आहे ते तुम्ही चॅटच्या माध्यमातून तुमचं उत्तर मुलांनो या ठिकाणी पाठवायचं आहे. या ठिकाणी संख्येचं वाचन आपल्याला सहज सोप्या पद्धतीने करता यावं म्हणून मुलांनो आपण या ठिकाणी एकक, दशक, शतक हे तीन घरं झाल्यानंतर एक स्वल्पविराम द्यायचा, त्यानंतर हजार, दश हजार यानंतर एक स्वल्पविराम द्यायचा, लक्ष, दशलक्ष झाल्यावर एक स्वल्पविराम द्यायचा. आता या ठिकाणी या संख्येचं वाचन आपल्याला करणं सोपं जाणार आहे. या ठिकाणी जर मुलांना आपण पाहिलं, हा जो सुरुवातीचा अंक आहे हा कोटी घरातील अंक आहे, म्हणून या ठिकाणी या संख्येचं वाचन आपण बारा कोटी, त्यानंतर चौतीस लक्ष, चौतीस लक्ष म्हणा किंवा चौतीस लाख म्हणा, दोन्हीही शब्द त्या ठिकाणी बरोबर आहेत. बारा कोटी चौतीस लक्ष पासष्ट हजार चारशे तीस. या पद्धतीने मुलांनो आपण या संख्येचं वाचन करू शकतो. या ठिकाणी बऱ्याच विद्यार्थ्यांनी प्रश्नाचं उत्तर पाठवलेलं आहे. या ठिकाणी कोकणे आदिती या मुलांनी देखील त्यांचं उत्तर या ठिकाणी पाठवलेलं आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनो संख्या लिहित असताना आपण स्वल्पविरामचा वापर केला तर न-, निश्चितच आपल्याला संख्येचं लेखन करणं सोपं जातं. यानंतर अजून एक संख्या आपण या ठिकाणी पाहणार आहोत मुलांनो. या ठिकाणी मी एका संख्येचं लेखन करत आहे. या ठिकाणी जी संख्या आहे या संख्येचं वाचन मुलांनो आता आपणास या ठिकाणी करायचं आहे. या ठिकाणी जी संख्या आहे त्या संख्येचं वाचन करण्यासाठी सर्वप्रथम आपण एकक दशक शतक इकडून तीन घरं सोडायची आहेत, नंतर हजार आणि दश हजार स्थान सोडून दोन घरं सोडायचे आहेत, लक्षचे दोन घरं सोडायचे आहेत आणि कोटीचे देखील दोन घरं सोडून स्वल्पविराम द्यायचा आहे. म्हणजे विद्यार्थ्यांनो हे लक्षात ठेवत चला, उजव्या बाजूला पहिल्यांदा तीन घरांचा एक टप्पा होईल, नंतर प्रत्येक याच्यात दोन दोन घरं या ठिकाणी येणार आहेत. आता या ठिकाणी संख्या कोणती तयार होते पहा, सात हा अंक अब्ज या घरात आहे, म्हणून या संख्येचं वाचन आपण सात अब्ज त्रेपन्न कोटी सदोतीस लक्ष पंचेचाळीस हजार नऊशे तेवीस नऊशे तेवीस अशा पद्धतीने मुलांनो या संख्येचं वाचन आपण करू शकतो. तर या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर मुलांनी पाठवलेलं आहे. तर सर्व मुलांनी देखील अशाच पद्धतीने संख्येचं वाचन करण्याचा सराव आपल्याला करायचा आहे. आणि या ठिकाणी ह्या ज्या संख्या आहेत या संख्या वाचन करत असताना मुलांना तुम्ही अशा पद्धतीने आज, अ, दिवसभरामध्ये कोणत्याही वीस संख्या घ्यायच्या आहेत आणि त्यांचं वाचन कशा पद्धतीने करता येईल याचा सराव तुम्ही मुलांना करायचा आहे. या ठिकाणी अजून एक आपण या ठिकाणी अजून एक संख्या या ठिकाणी पाहणार आहोत. तर अजून एक संख्या या ठिकाणी आता आपण पाहणार आहोत. तर या ठिकाणी आपण
नाश्ता नाही करत.
अशा पद्धतीने आणि अजून इतर वीस उदाहरणं मुलांना तुम्ही सोडवायची आहेत आणि त्यांचं अंकात आणि अक्षरात तुम्ही लेखन करून पाहायचं आहे. तर या ठिकाणी मुलांना आजची तासिका आपण थांबवणार आहोत.